अशा प्रभावी उपासना ज्या 100% तुमच्या समस्या सोडवून तुमच्या जीवनात सकारात्मक बदल नक्कीच घडवू शकतात. होय, आयुष्य म्हणजे संघर्षांचा प्रवास. कधी आर्थिक संकट, कधी कौटुंबिक कलह, तर कधी आरोग्याच्या समस्या. या सगळ्यात आपण थकून जातो, हताश होतो. पण आपल्या धर्मशास्त्रात प्रत्येक अडचणींवर एक दिव्य मार्ग सांगितलाय, तो म्हणजे उपासना. होय, उपासना म्हणजे फक्त देवाला नमस्कार करणं नाही, तर ती म्हणजे आपल्या आत्म्याला परमेश्वराशी जोडणारी एक अद्भुत शक्ती आहे. तर सुरुवात करूया विघ्नहर्ता गणपती बाप्पांच्या उपासनेने. कोणत्याही शुभकार्याची सुरुवात आपण गणेशाच्या पूजनाने करतो. गणपती ही बुद्धीची आणि शक्तीची देवता आहे. शिवाय गणपती बाप्पाची उपासना केल्यानं आपल्या मार्गातील सर्व अडथळे दूर होतात, बुद्धी तीक्ष्ण होते आणि कार्यात यश मिळतं. मग बाप्पांची उपासना कशी करावी? तर प्रत्येक दिवशी सकाळी स्नान करून श्री गणेशाची मूर्ती किंवा प्रतिमेसमोर दिवा लावावा. त्यानंतर 21 दुर्व्याची माळ गणपती बाप्पांना अर्पण करावी आणि ओम गण गणपतये नमः या मंत्राचा 108 वेळा जप करावा. शक्य असल्यास गणपती अथर्वशीर्षाचं पठण करावं किंवा श्रवण करावं. यामुळे केवळ आर्थिक समस्याच नव्हे तर मानसिक शांतीही मिळते, असे बऱ्याच जणांचे अनुभव आहेत. आता पाहूया परमपूज्य श्री दत्त महाराजांची उपासना. दत्त महाराज हे त्रिदेव म्हणजे ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचे एकत्रित रूप मानले जातात. दत्तगुरूंची उपासना विशेषतः कौटुंबिक समस्या असेल, पितृदोष असेल, शिवाय मानसिक त्रासापासून मुक्ती मिळवण्यासाठी सुद्धा केली जाते. अनेक भक्तांना त्यांच्या कृपेनं जीवनात चमत्कारिक अनुभव आलेत. मग श्री दत्तांची उपासना कशी करायची? तर गुरुवारी किंवा दररोज दत्त महाराजांच्या प्रतिमेसमोर दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राचा किमान 11 वेळा जप करावा. औदुंबराच्या झाडाखाली दत्तगुरूंचा वास असतो, त्यामुळे शक्य असल्यास औदुंबराच्या झाडाला पाणी घालून त्याची पूजा करावी. दत्तभक्तांसाठी गुरुचरित्राचं पारायण करणं हे सुद्धा अत्यंत फलदायी ठरतं. यामुळे आरोग्य, धन आणि शांतीची प्राप्ती होण्यासही मदत मिळते. आता तिसरी प्रभावी उपासना म्हणजे देवाधिदेव महादेव शिवशंकरांची उपासना. शिवशंभू हे सृष्टीचे लयकर्ता आहेत आणि ते आपल्या भक्तांना सर्व संकटातून वाचवतात. विशेषतः आरोग्य समस्या, अकाली मृत्यूचं भय आणि शत्रूंपासून मुक्तीसाठी शिव उपासना अत्यंत प्रभावी मानली जाते. त्यासाठी सोमवारी किंवा दररोज शिवमंदिरात जाऊन शिवलिंगावर जलाभिषेक करावा आणि ओम नमः शिवाय या शिवपंचाक्षरी मंत्राचा किमान 108 वेळा जप करावा. बेलपत्र आणि पांढरी फुलं अर्पण करावी. यामुळेही भगवान शिव लवकर प्रसन्न होतात. याचबरोबर महामृत्युंजय मंत्राचा जप केल्यानं जीवनातील गंभीर संकटं टळू शकतात आणि आपल्याला दीर्घायुष्य लाभतं, असेही बऱ्याच जणांचे अनुभव आहेत. आता पाहूया शक्ती स्वरूपिणी देवीची उपासना.
देवी ही आदिमाया आहे जी आपल्याला सामर्थ्य, ऐश्वर्य आणि ज्ञान प्रदान करते. देवी लक्ष्मीची उपासना धन समृद्धीसाठी, सरस्वतीची उपासना ज्ञानासाठी आणि देवी दुर्गेची उपासना शत्रूंवर विजय मिळवण्यासाठी केली जाते. ही उपासना कशी करावी? तर शुक्रवारी किंवा दररोज देवीच्या मूर्तीसमोर दिवा लावून कुंकुमार्चन करावं. ओम महालक्ष्मी नमः किंवा नवार्णव मंत्राचा जप करावा, जसं ओम एम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे. त्याचबरोबर लाल फुलं आणि नारळ देवीला अर्पण करावे, यामुळेही देवी प्रसन्न होते. एवढंच नाही तर दुर्गा सप्तशतीचं पठण केल्यानंही जीवनातील सर्व प्रकारच्या बाधा दूर होतात आणि इच्छा पूर्ण होण्यास मदत मिळते असं सांगितलं जातं. आता सर्वात शेवटी ऊर्जा आणि आरोग्याचे प्रतीक सूर्यदेवांची उपासना. सूर्यदेव हे प्रत्यक्ष दिसणारे देव आहेत आणि त्यांची उपासना केल्यानं आरोग्य, तेज, आत्मविश्वास आणि यश प्राप्त होतं. यासाठी सुद्धा दररोज सकाळी सूर्योदयाच्या वेळी स्नान करून तांब्याच्या कलशातून उगवत्या सूर्याला जल अर्पण करावं. जल अर्पण करताना ओम घृणी सूर्याय नमः या मंत्राचा जप करावा. शक्य असल्यास आदित्य हृदय स्तोत्राचं पठण करावं. यामुळे शारीरिक व्याधी दूर होतात आणि सकारात्मक ऊर्जा मिळते. तर मंडळी, या सर्व उपासना केवळ विधी नाहीत तर आपल्या श्रद्धेची आणि भक्तीची परिसीमा मानली गेली. कोणतीही उपासना करताना ती पूर्ण श्रद्धेने आणि एकाग्रतेने करावी. नियमितता आणि सातत्य मात्र या उपासनेत असायलाच हवं. हा महत्त्वाचा भाग आहे. या प्रभावी उपासना आपल्या जीवनातील 100% समस्या नक्कीच सोडवू शकतील आणि तुम्हाला सुख, समाधान आणि समृद्धी नक्कीच प्रदान करतील. तुमच्या समस्यांवर कोणती उपासना सर्वात जास्त प्रभावी ठरली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि यापैकी तुम्ही आधीपासूनच कोणती उपासना करताय आणि त्याचे तुम्हाला काय अनुभव आले शेअर करायला विसरू नका.
अशाच प्रकारे सणावारासंबंधित व्रतवैकल्य असतील, उपासना असतील, पूजाविधी संबंधित आणखी काही माहिती तुम्हाला हवी असेल, त्याचबरोबर वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र यांसारख्या विषयावर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. शिवाय तुम्हाला आणखीन कोणत्या विषयावरचे व्हिडिओ ऐकायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून सांगा. या संबंधित संपूर्ण मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे, तेव्हा कमेंट नक्की करा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Lokmat Bhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.